सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आळेफाटा ब्रँचच्या वतीनं या ठिकाणी निरंकारी मिशनच्या माध्यमातून जे विले पार्ले ब्लड सेंटर या ठिकाणी सकाळी 7:30-8 वाजता आमच्या पिंपळगाव वंडीगावच्या मेघा काकडेजी सरपंच प्रथम नागरिक यांच्या हस्ते उद्घाटन झालं आणि सुंदर असं रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत असताना आमचे माजी आमदार शरददादा सोनवणे, बरेच नेते या मंडळी या ठिकाणी येऊन गेले आणि शुभेच्छा सदिच्छा देत असताना या ठिकाणी जो काही शुभ संदेश निरंकारी मिशनच्या माध्यमातून ब्लड डोनेशन नव्हे, स्वच्छता अभियान, वृक्षारोपण असेल, जी नैसर्गिक आपत्ती आहे या माध्यमातून भरपूर असं योगदान निरंकारी मिशनच्या माध्यमातून दिलं जात आहे. आजही या ठिकाणी जो काही सेवेचा मौका दिलेला आहे याचं जवळजवळ आम्ही 15 दिवसापासून प्रमोशन आळेफाटा आणि परिसरात घेत आहोत. सुंदररित्या या ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे. 50-60च्या वर या ठिकाणी आतापर्यंत ब्लड डोनेट सुरू आहे जोरदार पद्धतीनं. सद्गुरू माताजींच्या कृपा आशीर्वादानं तुम्ही या ठिकाणी आलात, खूप आपले आपले धन्यवाद. प्रेमाने बोला धन्यवाद.
आज दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी संत निरंकारी मिशनद्वारे आयोजित भव्य रक्तदान शिबिरामध्ये बरेचसे संत महात्मा, भाविक सज्जन या रक्तदान शिबिरासाठी उपस्थित राहिलेले आहे. तर संत निरंकारी मिशनमध्ये रक्तदान शिबिरची सुरुवात, पहिलं रक्तदान शिबिर नोव्हेंबर 1986 साली दिल्ली या ठिकाणी सुरू झालं आणि 1986 सालापासून तर आतापर्यंत जवळपास संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनच्या माध्यमातून 10 लाखांहून अधिक युनिट रक्त संकलन करण्याचा विश्वविक्रम निरंकारी मिशनच्या नावावर आहे. खून नालियों में नहीं बल्कि नाड़ियों में बहना चाहिए, हा संदेश देत सद्गुरू बाबा हरदेव सिंहजी महाराज यांनी रक्तदान शिबिराला सुरुवात केली आणि पाहता पाहता रक्तदान शिबिरामध्ये निरंकारी मिशनचा विश्वविक्रम देखील झालेला आहे आणि अनेक भाविक सज्जन अत्यंत उत्साहाने या निरंकारी रक्तदान शिबिरामध्ये आपलं महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. कारण की तुमचं एक युनिट रक्त जवळपास 3 जणांचं प्राण वाचू शकतं. 15-20 मिनिटाचं तुमचं रक्तदान कुणाला तरी आयुष्य जीवन देऊ शकतं. म्हणून रक्तदानाचे जे फायदे आहेत, रक्तदान केल्यानंतर तुमच्या रक्तातले जे आजार आहेत, हार्ट अटॅक सारखे आजार आहेत, ते दूर होणार आहेत. म्हणून माझी सर्व तरुणांना विनंती आहे की आपण देखील वेळोवेळी या समाज उपयोगी कार्यक्रमांमध्ये या येत राहा आणि आपलं महत्त्वपूर्ण योगदान देत राहा. तसंच निरंकारी मिशन फक्त रक्तदान शिबिर नाही, तर वृक्षारोपण, स्वच्छता अभियान व आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये आपलं महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. त्याच्यामध्ये माळीणची दुर्घटना असेल, खिलारीचा भूकंप असेल, कोल्हापूरचा महापूर असेल, केरळचा महापूर असेल, यासारख्या अनेक आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये देखील निरंकारी मिशनचे सेवादल महात्मा व व्हॉलंटियर स्वयंसेवक महात्मा आपले महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. तर मी ही सर्वांना विनंती करेल की आपण देखील वेळोवेळी रक्तदान करा आणि या मानवतेच्या महाकार्यामध्ये आपलं योगदान द्या. छान वाटले मनी छान वाटले, माझ्या रक्तदानाने कुणाचे तरी प्राण वाचले, ही संकल्पना घ्या, रक्तदान करा आणि हा अभिमान तुम्हाला आयुष्यभर तुम्हाला आनंद देत राहील. प्रेमाने बोला धन निरंकार जी.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.